महाराष्ट्र शासन आणि सदावर्ते यांची मिलीभगत आहे अशा पद्धतीचा आरोप बाळासाहेब सराटे यांनी केलेला आहे कोर्टानं दहा टक्के आरक्षणासंदर्भामध्ये जी भूमिका मांडली आणि कोर्टामध्ये राज्य सरकारच्या वतीनं त्यांच्या वकिलांनी जी काही भूमिका मांडली आणि त्याचबरोबरनं सदावर्ती यांची भूमिका ह्या सर्वांचा मेळ लावला असता सराटे यांना वाटतंय की राज्य सरकार आणि सदावर्ते यांची मिलीभगत आहे आणि दहा टक्क्याच्या आरक्षणासंदर्भामध्ये मराठा समाजावर अन्याय होतो आहे मुंबई उच्च न्यायालयामध्ये गुणरत्न सदावर्तेच्या पिटिशनमध्ये राज्य सरकारने जी भूमिका घेतली त्यावरून राज्य सरकार आणि गुणरत्न सदावर्ते यांची मिलीभगत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे काल आमच्या दोन याचिका जेव्हा न्यायालयासमोर आल्या त्यावेळेला राज्य सरकारने चार आठवड्याचा वेळ पाहिजे म्हणून चोवीस एप्रिलपर्यंत तारीख पुढे ढकलली आणि आज जेव्हा गुणरत्न सदावर्तेचं पिटिशन समोर आलं त्यावेळेला राज्य सरकारला जी खरी माहिती ती सुद्धा कोर्टाला सांगायची इच्छा झाली नाही राज्य सरकारचे महाधिवक्ता त्या ठिकाणी सा, साक्षात उपस्थित असताना त्यांना हे एसीबीसी आरक्षणाचे साधे नियम माहीत नसावे हे एक खेदाची बाब आहे मुळात सदावर्तींनी जो दाखला दिला महाराष्ट्र इंजिनिअरिंग सीईटी आणि मेडिकलची नीट या दोन्ही गोष्टींना एस आरक्षण लागूच नाही तर न्यायालय त्याच्यावर भूमिका घेतच कसं ॲडवोकेट जनरलला एवढी साधी गोष्ट कशी माहिती नसेल यावरूनच लक्ष देतं की सरकार आणि सदावरते हे एकत्र येऊन मराठा आरक्षणाला या ठिकाणी खिळ घालत आहेत अजब न्याय आपल्या देशाचा जे आरक्षण अजून सुरूच झालेलं नाही अद्याप एकही एसीबीसीचं प्रमाणपत्र देण्याबद्दल सरकारने अजून भ्र काढलेला नाही अद्याप कुठेही एसीबीसीचा फायदा मिळण्याचा कुठे अजून दुसरं असं किरण सुद्धा दिसत नाही आणि तरी सुद्धा न्यायालय भूमिका घेत की हा सगळा जो विषय आहे आरक्षणाच्या आमच्या निर्णयाच्या अधीन राहील आणि हे सगळं समोर असलेले महाधिवक्ता वीरेंद्र सराफ साहेब नुसते मूकपणे बघत राहतात यावरून एकतर ते अज्ञानी असतील किंवा त्यांचा दुष्ट हेतू असेल हेच स्पष्ट होत आहे आमचं न्यायालयाला हा प्रश्न आहे की आपण त्यांना विचारलंय की हे आरक्षण लागू झालंय का आरक्षणाचा एखादा एसीबीसीचं प्रमाणपत्र कोणाला दिलंय का किंबहुना एसीबीसीचं प्रमाणपत्र देण्याची सुरुवात तरी सरकारने केलीय का त्याच्याबद्दलच्या सूचना तरी दिल्या आहे का असं कोणतीही गोष्ट घडलेली नसताना न्यायालयाची भूमिका अशी कशी असू शकते की हे जे एसीबीसीच्या आरक्षणाचे लाभ आहेत ते न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन असतील खरं म्हणजे या निर्णयाने काही फरक पडला नाही प्रत्यक्षामध्ये परंतु समाजामध्ये जो प्रचंड संभ्रम निर्माण झालेला आहे याची जबाबदारी कोणाची हे सरकार एवढं निगरगठ्ठ आणि मराठा विरोधी भूमिका घेत आहे की सव्वीस तारखेला तो कायदा पारित केला सत्तावीस तारखेला त्याचे बिंदू नामावली घोषित केली परंतु हे आरक्षण एसीबीसीचे आरक्षण लागू करण्यासाठी मराठा समाजाला जे कास्ट सर्टिफिकेट द्यायचे आहेत एसीबीसी मधून ते सर्टिफिकेट देण्याचं त्यांनी अजून उच्चारलेलं नाही त्यांनी कुठल्याही सूचना प्रशासनाला दिलेल्या नाहीत आणि एकीकडे जाहिरातीचा भडीमार करीत आहेत मुळामध्ये या सगळ्या जाहिराती ज्या आता निघालेल्या आहेत पोलीस भरतीच्या या ओबीसी आरक्षणापुरत्या विजय एन आरक्षणापुरत्या आणि एसबीसी आरक्षणापुरत्या पूर्णपणे घटनाबाह्य आहेत सोमवारी आम्ही त्या ठिकाणी न्यायालयासमोर हजर होणार आहोत आणि हे जे घटनाबाह्य प्रकरण सरकार करत त्याचा पर्दाफाश आम्ही पण करणार आहोत सदावर्तींना खुल्या गटाचा फार पुळका आहे त्याला एवढं समजायला पाहिजे की खुल्या गटासाठीच आम्हीही म्हणतो की आम्ही एसीबीसी मध्ये आहोत पन्नास टक्केच्या आत बत्तीस टक्के कोट्यात आहोत आतापर्यंत दहा टक्के ईडब्ल्यूएस आरक्षण दिलं तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आवाच्या सवा लोकसंख्येपेक्षा दुप्पट आरक्षण दिलं त्या आरक्षणामुळे सगळ्या खुल्या वर्गाचा मुर्दा पडलेला आहे याच्याकडे सदावर्तींची नजर जात नाही केवळ मराठा समाजाचा जेव्हा विषय येतो तेव्हा गुणरत्न सदावर्ते आणि सरकार यांची मिलीभगत मराठ्यांच्या मुळावर येते याचा आजचं न्यायालयात जी सुनावणी झाली आणि अॅडव्होकेट जनरलने जी भूमिका घेतली त्यावरून हे स्पष्टपणे दिसून येते याचा आम्ही पूर्ण निषेध करतो या सरकारच्या भूमिकेचा आणि न्यायालयासमोर आम्ही आता पुन्हा एकदा हजर होऊ सोमवारच्या हियरिंगच्या वेळेला खरी गोष्टी खऱ्या गोष्टी न्यायालयासमोर आणूत आणि या गोष्टी ज्या संभ्रम झालेला आहे त्या दूर करण्याचा जरूर प्रयत्न करूत,